सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर आणि धन तुम्हाला लाभो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर अक्षय तृतीयाला बघा भरपूर महत्त्व आहे. म्हणजे अक्षय तृतीया हा असा मुहूर्त आहे की खूप मोठा मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावरती खूप चांगले कार्यक्रम, लग्न असेल किंवा भरपूर आपण काही गोष्टी, गृहप्रवेश असेल, असे शुभ कार्याचा शुभारंभ आजच्या दिवशी आपण करतो. त्याचबरोबर बघा आजच्या दिवशी बऱ्याचशाच ताई आजच्या दिवशी भरपूर काही खरेदी करतात. कोणी सा सोनं खरेदी करतं, कोणी चांदी खरेदी करतं. तर आजच्या दिवशी ज्या गोष्टी खरेदी करू त्या गोष्टी वाढतात आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट होते असं म्हटलं जातं वास्तुशास्त्रामध्ये, ते खरं आहे. त्यामुळे आजच्या दिवशी जे खरेदी कराल ते आपलं कायमस्वरूपी टिकतं आणि कायमस्वरूपी ते धन वाढत जातं. तर आजच्या दिवशी कोणती खरेदी करावी ह्यावरती आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि काय घ्यायचं आणि काय नाही हे तुमच्यावरती डिपेंड करतं. कारण आजच्या दिवशी ह्या गोष्टी घेतलेल्या शुभ मानल्या जातात. आजच्या दिवशी ह्या गोष्टी तुम्ही जर बुक करत असाल, ऑर्डर करत असाल शुभ मुहूर्तावरती तर शुभ मानलं जातं. आजच्या दिवशी जे श्रीयंत्र ऑर्डर करणार, कुबेर यंत्र, त्यांची विधिवत पूजा सिद्ध करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर बघा धनाची कमी असेल किंवा व्यवसाय संबंधित प्रश्न असतील किंवा तुमचा उद्योग व्यापार वाढत नसेल किंवा तुम्हाला उद्योगामध्ये यश मिळत नसेल तर आजच्या दिवशी बघा, जसं की तुम्ही बघताय मी माझ्या बिझनेसमध्ये बघा असं हे मी चिनी मातीची एक डिश घेतली, हे मातीची आहे. ही डिश सुद्धा आपल्याकडे उपलब्ध मी करण्याचा प्रयत्न करते. तर ही डिश सुद्धा तुम्हाला एक पुढच्या महिन्यामध्ये मिळेल. तर बघा ह्याच्यामध्ये बघा मी पॅरेट, मनी मॅग्नेट पॅरेट ठेवलं. जसं की लक्ष्मी आकर्षित करणारा हा दगड आहे. हा दगड आपला व्यवसाय उद्योग कधीही बंद पडू देत नाही. त्याला मनी मॅग्नेट पॅरेट स्टोन म्हणतात. तर हा स्टोन आहे तो बाहेरच्या देशामध्ये तयार होतो. हा ओरिजिनल आहे, तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा तुम्ही पाहिलेला आहे. ज्या ताईंनी घेतला त्या अनुभव सुद्धा कमेंटमध्ये सांगतील. त्यांच्या व्यवसायामध्ये ग्रो त्यांना मिळालेला आहे, त्यांचा बिझनेस सक्सेसफुल झालेला आहे. तसंच त्यांच्या बिझनेसमध्ये पैसा येत नव्हता, तो पैसा सुद्धा लक्ष्मी सुद्धा त्यांना आकर्षित झालेली आहे. तर हा मनी मॅग्नेट पॅरेट स्टोन हा एकाच साईजमध्ये उपलब्ध आहे. ज्यांना हवा त्यांनी आजच्या शुभमुहूर्तावरती ऑर्डर करायचा आहे. त्याचबरोबर बघा मी ह्याच्यामध्ये भरपूर असे चिल्लर ठेवलेले आहेत, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने पण दाखवेल. त्यासोबत बघा झुबो कॉईन, तर ह्याच्यावरती जे अंक आहेत ते अंक आहेत ते सक्सेसफुल बिझनेस होण्याचे अंक आहेत. हे अंक शुभ मानले जातात आणि हे अंक जे आहेत ते लकी अंक आहे त्याच्यावरती. त्याच्यावरती eight zero eight five two zero seven four one असा अंक आहे बरं का. हा झुबो कॉईन आहे, हा सुद्धा तुमचा बिझनेस कधीही बंद पडू देत नाही. तुमचा बिझनेस सक्सेस करण्याचं काम हा अंक आणि हे चिन्ह आणि ह्याच्यावरती बघा असा सिम्बॉल आहे. हे काम खूप चांगल्या प्रकारे आपल्या व्यवसायामध्ये उद्योगामध्ये करतं. ह्याच्यावरती लकी नंबर आहे, जसे की आपल्या नशिबाची किंवा आपल्या व्यवसायाची चावी समजा ह्याला. तर ह्याच्यामुळे आपला बिझनेस सक्सेस होतो, आपला बिझनेस कधीही बंद पडत नाही. ज्या ताईंनी घेतलाय त्यांना ह्याचे रिझल्ट आणि चांगले अनुभव आहेत. त्याचबरोबर बघा हे सिम्बॉल आणि हा अंक, तर हा झुबो कॉईन तुमचा व्यवसाय उद्योग असेल तर त्यासाठी हा झुबो कॉईन तुम्ही नक्की ऑर्डर करा आजच्या शुभमुहूर्तावरती. त्याचबरोबर बघा आपले नातेसंबंध, रव आपलं जे काही लव्ह रिलेशनशिप खराब होतं किंवा नवरा बायकोंचं पटत नाही, वादविवाद होतात, तर ह्याच्यावरती बघा असं लव्हचं सिम्बॉल आहे, ह्याच्यावरती पण five two eight four three one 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 असा हा लकी नंबर आहे. त्यामुळे बघा हे दोन कॉईन आजच्या दिवशी तुम्ही ऑर्डर करा. तर हे दोन्ही कॉईन मी माझ्या व्यवसायाच्या ह्या ह्याच्यामध्ये डिशमध्ये मी ठेवलेले आहेत, कारण बघा आपल्याला प्रेम पण हवं आहे आणि आपल्याला बिझनेस सक्सेस झाला पाहिजे, आपल्या बिझनेसमध्ये यश आलं पाहिजे. तर असा हा रोज आणि झुबो कॉईन आहे, तर हा झुबो कॉईन आणि रोज कॉईन तुम्ही नक्की ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा त्याचबरोबर बघा आजच्या शुभमुहूर्तावरती बऱ्याचशाच ताई आपल्याकडून हा कासव ऑर्डर करतात. तर हा जो कासव आहे हा तीन लेअरचा म्हणजे तीन कासव असं ह्याला म्हणतात. ह्याच्या तोंडामध्ये बघा कासव भगवान आहे, ते भगवान विष्णूंचं स्वरूप आहे, असं नाणं आहे, पैशाचं असं एक नाणं आहे. तर तुमचा व्यवसाय उद्योग असेल तर तुम्हाला हा विधिवत पूजा करून ह्याचा दुधाने कच्चा अभिषेक करायचा आहे, केसर टाकायचा आहे आणि हा तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे आणि ह्याच्यावरती तांदूळ ठेवायचे आहेत. आणि हा जो आहे तो उत्तर दिशेला तोंड करून तुमच्या व्यवसायाच्या प्रगतीसाठी, व्यवसायाच्या ग्रोथसाठी किंवा तुमचा व्यवसाय चांगला चालावा म्हणून तुम्हाला ह्याची स्थापना आपल्या शॉपमध्ये करायचा आहे. तर हा कासव बघा खूप सुंदर आणि छान क्वालिटी सुद्धा आहे, प्युअर ब्रास आहे. तुमच्या व्यवसाय उद्योगासाठी हा खूप चांगला उपाय आहे, तुम्ही हा नक्की ऑर्डर करा. खूप जड आहे बरं का, ह्याचं वजन जवळपास एक किलो तीस ग्रॅम ह्याचं वजन आहे, त्यामुळे कुरिअर चार्ज हा एक किलोचा लागेल. खूप जड आहे बरं का. आणि ह्याला तीन कासव, कासवावरती कासव तीन, जेणेकरून आपल्या व्यवसायामध्ये उद्योगामध्ये खूप मोठी प्रगती आणि आपण धनवान होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर बघा ह्यांच्या तोंडामध्ये असं पैशाचा कॉईन सुद्धा आहे. तर हा कासव न चुकता तुम्ही ऑर्डर करा. आज ऑर्डर केला तरी चालेल किंवा तुम्ही कोणत्याही वारी हा ऑर्डर करू शकता, पण तुमच्या व्यवसाय उद्योगासाठी हा बेस्ट आणि चांगला आहे, कारण हा लक्ष्मी कारक आहे. त्यामुळे तुम्ही हा तीन लेअरचा किंवा तीन कासव तुम्ही नक्की ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा आजच्या दिवशी बऱ्याचशाच ताईंनी श्रीयंत्र ऑर्डर केलेलं आहे, तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवणार आहे की आजच्या दिवशी काय काय ऑर्डर करायचं. तर हे श्रीयंत्र आहे बघा, सिद्ध केलेलं आहे. आजच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्र ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर सात गोमती चक्र, सात कवड्या लक्ष्मीचं प्रतीक आहे, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा तुमच्या घरामधलं धन वाढण्यासाठी आजच्या दिवशी तुम्हाला ह्या गोष्टी ऑर्डर करायच्या आहेत. त्यासोबत हे कुबेर यंत्र आहे, तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा आजच्या दिवशी ऑर्डर करू शकता. आणि हा मनी मॅग्नेट पॅराइट स्टोन आहे, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या बघता. आणि जे हवं त्याचं नाव मेन्शन करा, मनी मॅग्नेट पॅराइट स्टोन म्हणून आहे, जो हवा त्याचं नाव तुम्ही मेन्शन करा, कारण तुम्ही असा कॉम्बो टाकाल तर समजणार नाही की तुम्हाला नक्की काय हवं आहे. त्यासोबत बघा ही जी तुम्ही डिश बघताय, ही जी डिश आहे ही सागवानी डिश आहे बरं का, प्युअर.
तर ही डिश जी तुम्ही बघताय ही सागवानची आहे बरं का, खूप मोठी आणि जड डिश आहे. तर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रासाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा नसेल तर श्रीयंत्रासोबत तुम्ही ही डिश ऑर्डर करू शकता. अगदी ह्याच्या ह्या डिशमध्ये बघा कमळगट्ट्याची माळ आणि हे श्रीयंत्र अगदी व्यवस्थित बसतं. ह्याच्यावरती मोठ्या साईजचं श्रीयंत्र सुद्धा अगदी व्यवस्थित बसतं. ज्या ताईंना ही डिश हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. आजच्या शुभमुहूर्तावरती ह्या गोष्टी ऑर्डर केल्याने आपल्याला धनप्राप्ती किंवा आर्थिक आपल्या घरामध्ये आवक जी आहे ती वर्षानुवर्ष वाढत जाते. अक्षय तृतीया हा खूप मोठा मुहूर्त आहे, त्या मुहूर्त तीन मुहूर्तापैकी हा मोठा मुहूर्त असतो. त्यामुळे आजच्या दिवशी जे ऑर्डर कराल किंवा आजच्या दिवशी जे तुम्ही सेवेच्या गोष्टी किंवा लक्ष्मी कारक घ्याल तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. तर बघा हे श्रीयंत्र आणि त्यासाठी ही डिश आहे. तर ही बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताई मागवत होत्या. तर हे कोल्हापूर सागाव इथून आपण हे मागवलेले आहे. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. प्युअर ही सागवानी डिश आहे बरं का. ह्याच्यावरती श्रीयंत्राची सेवा केल्याने शुभ मानलं जातं. कारण बघा लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रिय असणारं आणि त्यांचं आसन म्हणजे श्रीयंत्र आहे. त्यामुळे श्रीयंत्र नक्की ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा एका ताईंचं बुकिंगचं आहे तर त्याच्यावरती श्रीसुक्त लक्ष्मी सुक्त म्हणून शुभमुहूर्तावरती कुमकुमार्चन विधी झालेला आहे, सिद्ध झालेला आहे. तर हे सगळ्यात मोठं श्रीयंत्र आहे आणि हे आज ऑफरमध्ये आहे. तर हे श्रीयंत्र जे आहे ते तीन हजार पन्नास रुपयाला श्रीयंत्र तुम्हाला मिळतं आजच्या दिवशी ऑफरमध्ये. ज्या ताईंना हवं त्यांनी घ्या. त्यासोबत बघा ह्याच्यावर तुम्ही अशी कमळगट्ट्याची माळसुद्धा घालू शकता. म्हणजे मोठं श्रीयंत्र जर तुमच्याजवळ असेल तर त्या मोठ्या श्रीयंत्रासाठी हे मोठं आसन तुम्ही घेऊ शकता. छोटं पण ह्याच्यावरती बसतं. तुमच्या घरामध्ये जशी जागा आहे तसं तुम्ही हे घेऊ शकता. तर हे बघा खूप सुंदर क्वालिटीचं आहे, मोठं श्रीयंत्र आहे आणि तुम्ही आत्ता जे बघितलं ते छोटं श्रीयंत्र आहे. तर हे कोणतंही श्रीयंत्र तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा कुबेर यंत्र, श्रीयंत्र आजच्या दिवशी ऑर्डर केलेलं शुभ मानलं जातं. त्यासोबत हा रोज कॉईन आहे, हा झुबो कॉईन आहे, त्यासोबत हा अष्टलक्ष्मी दीप आहे. त्याचबरोबर बघा हे गोमती क चक्र आहेत सात आणि सात कवड्या, कारण लक्ष्मी मातेला प्रिय असणारे हे सगळे रत्न. त्यासोबत हा मनी मॅग्नेट स्टोन आहे. त्यासोबत बघा अंग तीन कासव आहेत एकत्र, जो की तुमच्या व्यवसायासाठी उद्योगासाठी शुभ मानलं जातं असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आजच्या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी ज्या तुम्ही मी आज मी व्हिडिओमध्ये सांगितल्या त्या नक्की ऑर्डर करा, शुभ मानलं जातं. त्याचबरोबर बघा अंक असणारं कासव, आता ह्याच्यावरती अंक आहे, अंक असणारं कासव तांदळामध्ये ठेवणं हे सुद्धा घरामध्ये शुभ मानलं जातं. विष्णू प्रतीक आहे. तर आपल्याकडे दोन ह्याच्यामध्ये आहेत, हा एक आहे, हा एक आहे. जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी अन्नपूर्णा मूर्ती नक्की ऑर्डर करा. अन्नपूर्णा मातेची मूर्ती आजच्या दिवशी घेतल्याने अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मानलं जातं. त्यामुळे ह्या साईजमध्ये आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्यासाठी आपल्याकडे बाउल स्टँड मिळतो, ज्याच्यामध्ये तुम्ही धान्य ठेवू शकता आणि अन्नपूर्णा मातेंना विराजमान करू शकता. तर असा बाउल आहे आपल्याकडला, तर तुम्ही हा बाउलसुद्धा खरेदी करू शकता. आजच्या दिवशी तांदूळ ठेवायचे आहे आणि तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेंना विराजमान करायचं आहे. तर असा बाउल स्टँड वाटी खूप छान आणि चांगल्या क्वालिटीची आपल्याकडे मिळते. लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करायची आहे, कारण लिमिटेड स्टॉक असतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आता बघा, माझ्या बिझनेसच्या ह्याच्यासाठी मी माझ्या ह्याच्यावरती माझी अफर्मेशन आहे, मी ती दाखवत नाही आहे, झाकली, तुम्ही कोणाला दाखवायची नाही आहे. तुमची जी काही विश आहे दहा लाख, एक लाख, पन्नास हजार, दोन लाख, जी काही तुमची अफर्मेशन म्हणजे तुम्हाला जे काही पैसे हवे आहेत ते तुम्हाला ह्या तमालपत्रावरती लाल पेनाने किंवा हिरव्या पेनाने तुम्हाला लिहायचं आहे. शक्यतो हिरव्याच पेनाने लिहा आणि तुम्हाला त्याच्यावरती हा दगड आणि असं हे ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये बघा तांदूळ खाली आहेत आणि ह्याच्यावरती हे असे कॉईन आहेत, म्हणजे पैसे आहेत. तर हे पैसेचे नाणे तुम्ही ठेवू शकता. मी हे बिझनेसचे पैसे. त्याच्यानंतर बघा हा लक्ष्मीचा कॉईन, आजच्या दिवशी लक्ष्मीचा कॉईन तुम्ही नक्की खरेदी करा, शुभ मानलं जातं. सकाळपासून लक्ष्मी कॉईनचे बुकिंग भरपूर चालू आहे. ज्या ताईंना सोनं घेणं शक्य नाही आहे, अगदी त्या काही नसण्यापेक्षा त्या लक्ष्मीचा कॉईन आजच्या शुभमुहूर्तावरती बुक करतात. त्यासोबत इथं मी चांदीची लक्ष्मीची मूर्ती ठेवली, तुम्ही पितळेची किंवा गणपती बाप्पा किंवा तुम्ही त्याच्यावरती अगदी एखादा फोटो जरी ठेवला तरी चालतं. तर हा झुबो कॉईन आणि रोज कॉईन मी अशा प्रकारे माझ्या व्यवसायाच्या ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे. तुम्हाला तुमच्याकडे कसा ठेवा, म्हणजे तुमच्याकडे जे जागा आहे ह्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे. उत्तर दिशेच्या कोपऱ्यामध्येच तुम्हाला हा ठेवायचा आहे, बाकी दुसरीकडे कुठेही याला ठेवायचं नाहीये. कुबेर भगवानांची पंचधातूमध्ये मूर्ती आहे. कुबेर भगवान पंचधातूमध्ये मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. कुबेर भगवान ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. कुबेर भगवानाची पंचधातूमध्ये मूर्ती आहे, खूप सुंदर रेखीव आणि कोरीव आहे, तुम्ही बघू शकता कुबेर भगवान, कारण हे धनाचे देवता आणि धनाचा राजा कुबेर भगवानांना मानलं जातं. आजच्या दिवशी जर तुम्ही कुबेर भगवानांची जरी मूर्ती ऑर्डर केली किंवा आजच्या दिवशी जरी त्यांची मूर्ती तुम्ही घरी आणली तरी शुभ मानलं जातं. त्यामुळे आजच्या दिवशी या शुभ गोष्टी ज्या आहेत त्या लवकरात लवकर तुम्ही आजच्या शुभ मुहूर्तावरती घेऊ शकता. त्याचबरोबर बघा हा मोठा कमळाचा फूल आहे, सगळ्यात मोठा. तुम्ही जो माझ्या धनलक्ष्मी कुंचन सेवेमध्ये बघता, तर आजच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही कमळाचं फूलसुद्धा अगदी खरेदी करू शकता. हा मोठा साईज आहे, त्याच्यामध्ये हा छोटा आहे, त्याच्यामध्ये छोटा आणि हा सर्वात छोटा. तरी तीन कमळाची फुलं तुम्हाला आपल्याकडे मिळतात. तुम्हाला जे तुमच्या बजेटमध्ये आहे, तुम्हाला जे ऑर्डर करायचं अगदी तुम्ही ते कमळाचं फूल आजच्या शुभमुहूर्तावरती ऑर्डर करू शकता. जसं तुमचं बजेट असेल, हे छोटं पण आहे, त्याच्यापेक्षा छोटं आहे, हे मीडियम आहे आणि त्याच्यापेक्षा मोठं. फक्त तुम्ही साईजला टिक मार्क करा की तुम्हाला कोणता साईज हवा आहे. त्याचबरोबर बघा लक्ष्मी मातेला प्रिय असणारे हे पंचरत्न आहेत, हे सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी ऑर्डर करू शकता धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. तर धनलक्ष्मी कुंचनचं बुकिंग चालू आहे, ज्या ताईंना हवे त्यांनी आजच्या शुभमुहूर्तावरती बुक केले तरी चालतील, कारण बुकिंग चालू आहे बरं का धनलक्ष्मी कुंचनचं. आजच्या शुभमुहूर्तावरती बऱ्याचशाच ताई बुकिंग करायच्या थांबलेल्या आहेत, तर त्यांची विधिवत आजच्या शुभमुहूर्तावरती पूजासुद्धा सर्वांची सर्व पूजा साहित्याची होईल.
तर असं हे आजचं तुम्हाला मी दाखवलेलं आजच्या दिवशी काय खरेदी करावं अशा बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न होता. तर आजच्या दिवशी ह्या गोष्टी खरेदी केल्याने शुभ मानलं जातं, त्यामुळे आजच्या दिवशी न तुम्ही चुकता ह्या गोष्टी आजच्या दिवशी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. तर आजच्या दिवशी खरेदी केलं म्हणजे तुमचं आजच्या दिवशी ते बुकिंग झालं अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावरती. तर व्यवसाय उद्योगासाठी तुम्ही मनी मॅग्नेट पॅराईट, त्यासोबत झुबो कॉईन, रोज कॉईन नक्की ऑर्डर करा. तर आजच्या दिवशी काय काय वस्तू घ्याव्या ह्याच्यावरती आजचा व्हिडिओ होता. त्यासोबत बघा भगवान व्यंकटेश्वर बालाजी आणि माता लक्ष्मीचा आपल्याकडे नवीन दीप उपलब्ध झालेला आहे. बऱ्याचशाच ताई मागत होते तर तो उपलब्ध झालेला आहे. ज्यांना हवा त्यांनी तो ऑर्डर केला तरी चालेल. बघा रेखीव कोरीव खूप सुंदर असं काम आहे बरं का ह्या दिव्याचं. त्यामुळे ज्यांना हे दिवे हवे आहेत त्यांनी हे दिवेसुद्धा ऑर्डर केले तरी आजच्या शुभमुहूर्तावरती चालतील. त्यासोबत फक्त लक्ष्मीचा दिवा आहे हा. ह्याचं काम बघा, मीनाकरी ह्याचं वर्कचं काम आहे, खूप सुंदर असं काम आहे बरं का ह्या दिव्याचं. त्यामुळे हे दिवे ज्यांना हवे त्या ताईंनी लवकरात लवकर हे दिवे ऑर्डर करा, कारण आजच्या शुभमुहूर्तावरती बऱ्याचशाच ताईंचे सकाळपासून बुकिंग आहेत. तर आजच्या दिवशी बघा खूप ताईंचे व्यवसायाचं ओपनिंग पण झालं. आजच्या दिवशी त्यांचे कुंचन आणि त्यांचा अष्टलक्ष्मी दीप बुक झालेला आहे बऱ्याचशाच ताईंचा. त्याच्यासोबत मनी मॅग्नेट पॅरेट बुक केला त्यांनी, रुजो झुबो कॉईन, रोज कॉईनसुद्धा बुक केलेला आहे. तर आजच्या दिवशी बघा तुम्ही सकाळी शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल, कालिंदताई आहेत. तर कालिंदताईंचा आजच्या दिवशी व्यवसाय त्यांनी चालू केला आहे. शेवळ्याची मशीन घेतली, नवीन उद्योगाला व्यवसायाला त्यांनी सुरुवात केली आणि सकाळ सकाळीच त्यांनी आपल्याकडं धनलक्ष्मी कुंचन, झुबो कॉईन, रोज कॉईन, त्यासोबत मनी मॅग्नेट पॅरास्टोन आणि धनलक्ष्मी कुंचन, श्रीयंत्र, कमळगट्टा माळ, तुपाचा प्युअर शुद्ध वातींचा पन्नास वातींचा डब्बे दोन सकाळीच त्यांनी ऑर्डर केली, कारण ते आज विधिवत त्याची पूजा करणार आहे त्यांच्या व्यवसायाच्या प्रगतीसाठी, चांगल्या उद्योगासाठी. तर आपण सुद्धा सर्वांनी प्रार्थना करू आणि त्यांना चांगल्या शुभेच्छा देऊ की त्यांचा बिझनेस आहे तो खूप मोठा हो आणि त्यांच्यावरती सुद्धा स्वामींची कृपा हो, हीच मी आजच्या दिवशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बऱ्याचशाच ताई छोटा मोठा व्यवसाय करतात, पण कसे श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन आहे. हे श्रीयंत्र आर्थिक प्राप्तीसाठी हिची सेवा आहे. तर ही सेवा मला गुरुमाऊलीने दिली होती दोन वर्षापूर्वी, मी मनोभावे केली आणि मला त्या सेवेचं आज फळ आणि रिझल्ट चांगला मिळालेला आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये मोठं असं श्रीयंत्र आणि कमळगट्टा माळ व्यवस्थित बसते. कुंकुमार्चन ह्याच्यावर तुम्ही एक पान ठेवायचं आहे तुम्हाला, नागिनीचं खाऊचं पान आपण म्हणतो, आणि त्याच्यावरती कुंकुमार्चन श्रीयंत्र ठेवून तुम्ही करू शकता. तर आजचं असं सगळं प्रोडक्ट तुम्हाला आज मी दाखवलं की आज कोणत्या गोष्टी खरेदी कराव्या. त्यासोबत आजच्या दिवशी बघा ह्या स्टँड बाउल वाटी आणि अन्नपूर्णा मातेची आजच्या दिवशी नक्की तुम्ही खरेदी करा, कारण अन्नपूर्णा माता आजच्या दिवशी बऱ्याचशाच ताई खरेदी करतात, शुभ मानलं जातं. त्याचबरोबर बघा जो कासव दाखवला तुम्ही तो कासवही ऑर्डर करू शकता. त्यासोबत हा बघा लक्ष्मी बालाजी दीप आहे आणि त्यासोबत हा लक्ष्मी दीप आहे. तुम्हाला ज्या ज्या वस्तू हव्या त्या आजच्या दिवशी ऑर्डर करा. कमळाची फुलं सुद्धा तुम्ही बघितली की कमळाची फुलं जी आहेत ती आपल्याकडं चार साईजमध्ये उपलब्ध आहेत. आजच्या दिवशी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी तुम्ही कमळ व्हा एक आणि त्यांना मनोभावे प्रार्थना करा, कारण कमळ आपल्याला रोज विकत घेणं शक्य जरी असलं तरी कमळ मिळत नाही, त्यामुळे तुम्ही एक कमळाचं एकच फूल चांदीचं त्यांना रोज पूजेमध्ये वाहू शकता. तर आजच्या ह्या गोष्टी आहेत त्या न चुकता तुम्ही खरेदी करा. आजच्या दिवशी जरी तुम्ही आम्हाला ऑर्डर दिली तरी तुमच्या सगळ्या वस्तूंची, जसं की कुंचन असेल, श्रीयंत्र असेल, त्यासोबत तुमचं कुबेर यंत्र, कासव, त्याची विधिवत पूजा केली जाईल आणि तुम्हाला ते डिस्पॅच केलं जाईल. त्यासोबत बघा हे पंचधातूमध्ये कुबेर भगवानांची मूर्ती आली, बऱ्याचशाच ताईंना हवी होती. खूप सुंदर सुबक आणि रेखीव अशी कुबेर भगवानांची मूर्ती आहे, कारण कुबेर भगवान म्हणजे धनाची देवता आहेत. तर आजच्या दिवशी काय काय ऑर्डर करायचे तुम्हाला सांगितलंच. त्यासोबत आजच्या दिवशी दान करायचं आहे. आंबे दान करू शकता, कपडे दान करू शकता, अन्नदान काही तुम्ही दान करू शकता. दान केल्याने धन वाढतं, त्यामुळे ह्या वर्षी ह्या अक्षय तिथीला आपल्याला आपलं धन रिन्यू करायचं आहे. म्हणजे काय की आपलं धन आहे ते शुद्ध करायचं आहे. त्यातलं तुम्ही जर समजा तुमच्याकडे दहाच हजार आहेत, पन्नास हजार, त्यातलं तुम्ही एक पाचशे रुपये दान करू शकता. अन्नदान करा, कपडे दान करा, एखाद्याला आंबा द्या, आंबे द्या. म्हणजे ह्या सीझनमध्ये पाण्याचं दान सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आजच्या दिवशी जरी तुम्ही दहा लोकांना पाण्याची एखादी बॉटल वाटली उन्हामध्ये तरी ते खूप मोठं पुण्य आहे. पाण्यासारखं दान आणि पुण्य नाही आहे. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही हे सुद्धा दान करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आता तुम्हाला रिप्लाय अगदी इन्स्टंट मिळणार आहे, कारण रिप्लायचे आपल्याकडं प्रोसेस फास्ट झाली. असं होणारच नाही की ताई रिप्लायच मिळाला नाही. तुम्ही जे पण बुक कराल त्याचा रिप्लाय तुम्हाला लगेच मिळणार आहे, कारण आपल्याकडे टीम रिप्लायसाठी वाढलेली आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त बुकिंग करा. आणि तुम्ही हे जे प्रोडक्ट आम्ही आज दाखवतो हे अक्षय तृतीयासाठी खास आहेत. कवड्या, गोमती चक्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, कमळगट्टा माळ, अन्नपूर्णा बाउल स्टँड, त्यासोबत झुबो coin, rose coin, money magnet parrot, त्यासोबत कासव जे मी तुम्हाला दाखवले व्यवसायासाठी, कमळाचं फूल, त्यासोबत बघा लक्ष्मीचा कॉईन. आजच्या दिवशी बऱ्याच ताईंचं सकाळपासून जवळपास हे वीस बुकिंग आहेत बरं का, कारण आजच्या दिवशी लक्ष्मीचा कॉईन बऱ्याच ताईंनी बुकिंग केला धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी, कारण सोनं चांदी घेणं शक्य होत नाही. तर आजच्या दिवशी एखादा चांदीचा लक्ष्मी मातेचा कॉईन तर तुम्ही नक्कीच बुक करू शकता, कारण कसं आहे, ही लक्ष्मी ही धनाची देवता आहे आणि लक्ष्मीचं कारक काही तुम्ही ऑर्डर केलं आणि काही तुम्ही जर आजच्या दिवशी घेतलं तर शुभ मानलं जातं, कारण वर्षभर लक्ष्मी आणि पैसा तुमच्या घरामध्ये टिकतो, त्याची भरभराटी होते, तुम्हाला धन धान्य वैभव ऐश्वर तुमचं वाढत जातं. त्यामुळे आजच्या दिवशी लक्ष्मीचा कमीत कमी कॉईन तर तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा आजच्या दिवशी तुम्ही लक्ष्मीचा कॉईन खरेदी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या तुम्हाला पूजा साहित्य रिलेटेड आजच्या वस्तू हवे त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight. हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.